नमस्कार, मी Dr. Arjun Mandade, medical oncologist, cancer तज्ज्ञ. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅन्सर उपचारादरम्यान काळजी घ्यावी कशी याबद्दल सांगणार आहे. कॅन्सरचा सामना करणं हे कठीण आहे, शारीरिक आणि मानसिक दोन्ही पातळीवर. उपचारांमुळे थकवा, कमकुवतपणा आणि भावनिक अस्थिरता येऊ शकते. या काळात स्वतःची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी आज मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. पौष्टिक आणि संतुलित आहार घ्या. हिरव्या भाज्यापाले, फळे, कडधान्य आणि दुधाचा समावेश करा. पुरेसं पाणी प्या. प्रक्रिया केलेले अन्न, साखर आणि तेल टाळा. पुरेशी झोप घ्या. शरीराचं ऐका आणि गरजेनुसार विश्रांती घ्या. ध्यान, योगासने किंवा श्वास घेण्याचा व्यायामाचा सराव करा. सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. प्रियजनांशी वेळ घालवा. आवडत्या गोष्टी करा. गरजेनुसार मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घ्या. आपल्या भावना आणि चिंतांबद्दल कुटुंब आणि मित्रांशी बोला. डॉक्टरांना कोणत्याही प्रश्नांना किंवा शंकांना भीती न होता विचारा. सपोर्ट ग्रुपमध्ये सामील व्हा. या व्यतिरिक्त धूम्रपान आणि मद्यपान टाळा. नियमित व्यायाम करा. स्वतःची स्वच्छता राखा. डॉक्टरांनी दिलेल्या सूचनांचे पालन करा. कॅन्सरवर मात करणं हे सोपं नाही, पण योग्य काळजी आणि समर्थनाने तुम्ही निश्चितच या लढाईत विजयी होऊ शकता. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहीत. मंदाडे कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपल्याला कॅन्सर उपचारांसोबतच मानसिक आणि भावनिक आधारही मिळेल.